आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी बदलापूरमध्ये संविधान उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलंय भाजपचे माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांच्या संकल्पनेतून हे उद्यान साकारण्यात आलं असून आमदार किसान कथोरे यांच्या हस्ते उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलं बदलापूरच्या हेंद्रेपाड्यात भारत कॉलेजच्या मागे हे उद्यान उभारण्यात आलंय या उद्यानात भारताच्या राजमुद्रेचं शिल्प त्यावर संविधानाची उद्देशिका सभोवताली डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील महत्वाच्या प्रसंगाचे ताम्रपट बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार हे सारं बदलापूरकरांना अनुभवता येणार आहे सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीचं औचित्य साधन या उद्यानाचं मुरबाड विधानसभेचे भाजप आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं यावेळी अशी कल्पकता हेच भाजपच्या नगरसेवकांचं वैशिष्ट्य असल्याचं म्हणत कथोरे यांनी राजन घोरपडे यांचं कौतुक केलं तर हे उद्यान तरुण पिढीसाठी मार्गदर्शक ठरेल असा विश्वास माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांनी व्यक्त केलं एकशे चौतीसव्या जयंतीचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ज्या भूमीला एक मान सन्मान मिळालाय त्या भूमीमध्ये खरं म्हणजे मला कौतुक केलं पाहिजे भारतीय जनता पार्टीचे नगर शो कशा पद्धतीने काम करतात याचं ज्वलंत उदाहरण हे संविधान गार्डन आहे मी मनापासून त्यांना धन्यवाद देईल राजेंद्र घोरपडे यांनी चांगला विचार करून आज या शुभ मुहूर्तावर या संविधान गार्डनचं उद्घाटन झालं असं आनंदाने मला सांगायला आनंद वाटेल त्याहीपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या वार्डांच्यामध्ये चा एक चांगल्या विचारातून काही अशी जडणघडण होणारी कामं ही मनापासून केली जातात आणि नि, निश्चितपणे एक आदर असलेलं हे ठिकाण या ठिकाणी तयार झालं त्याबद्दल मनापासून राजन गोरपडेंचं पण मी अभिनंदन करतो ज्या संविधानावरती हा भारत देश चालतो मग शैक्षणिक क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये किंवा इतर उद्योगधंद्यामध्ये सुद्धा या संविधानाचा जागोजागी उपयोग केला जातो ते संविधानाचा मान राखणं हे तुम्हाला सर्वांचं कर्तव्य आहे आणि हेच येणाऱ्या पिढीला आपल्याला दाखवायचं आहे की संविधानाचा अर्थ आणि संविधानाचं महत्त्व काय आहे याकरता हे एक वेगळागळं उद्यान करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला के आहे सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी या उद्यानाकरता मला सहकार्य केलं विशेष त्याबद्दल सुद्धा त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि बदलापूरमधलं हे पहिलं संविधान उद्यान आहे की जे नागरिकांना मार्गदर्शन ठरेल येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन ठरेल आपल्या लोकांची आपली वाहिनी ए न्यूज मराठी आपल्या ए व्ही डी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो